आणि जो या कॉलेजमधनं रस्टिकेट झाला तो कुठल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेणार आहे देवच जाणे बाबा. पण काय आहे ना, शेवटी जग आहे. जनाई म्हणते ना, पुण्यवंत पाताळी लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. हे जग आहे दादा. इथं वरातीत नाचणारी पोरगी सुशिक्षित आहे आणि kirtan करणारी नालायक आहे. हे जग आहे. इथं ज्या साबणानं गोरं होतं ते साबण खपणार नाही, पण ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतच. ह्याला कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली होय रे सुंबळ्या, विचार पण करीत जा ना जरा. मी कशाला म्हणून माऊली म्हणतात. तिचे जैचिन वाटण पाहता वैसेची गावा न येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तयात. आज आम्हाला देव कळत असेल, भगवंताने बाळपणी सर्वज्ञन वरलेलं असेल, आशीर्वाद असेल तर त्याचं कारण आहे. तुकोबा सांगतात, माझ्या वडिलांची मिरासे गा देवा, तुझी चरण सेवा साधावया. हेच तर धन्य माता पिता. जनरेटिक जनरेशन आपण ज्याला म्हणतो ना, एका माणसाचं आणि डॉक्टरचं भांडण चालू झालं. म्हटलं का भांडतं रे तुका मोठे मोठ्याने? डॉक्टर म्हणला बघा ना ताई मगापासून शिव्या देतो ही माणूस. माणसाला म्हणलं डॉक्टरला का शिव्या देतो रे? बघा ना म्हणला ताई भामटाय डॉक्टर, अहो मी आयुष्यात कधी गोड खाल्लं नाही, नालायक म्हणते तुझ्या रिपोर्टमध्ये शुगर आहे. डॉक्टर म्हणला आई शपथ आहे ताई, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात ज्ञान त्याची शुगर टेस्ट करा, रिपोर्टमध्ये शुगर नाही आली डॉक्टर की सोडून देईल. माणूस म्हणला गोड खाल्लं नाही शुगर होणं शक्यच नाही. डॉक्टर म्हणला हे, माणूस म्हणला नाही, डॉक्टर म्हणला हे, माणूस म्हणला नाही, डॉक्टर म्हणला हे, माणूस म्हणला कस काय हे? डॉक्टर म्हणला तुझ्या बापाला होती म्हणून तुला आहे. राईट आहे ना? काय आहे? It is DNA, genetic generation, अनुवंशिकता. It is science. मग हेच अध्यात्म सांगतं की माझ्या वडिलांनी परमार्थ करावा, माझ्या आईच्या गळ्यात तुळशीची माळ असावी, कुळानं कुळी वैष्णव असावे, कुळी कन्या. दोन अनुषंग लागतात. वैष्णव जन्माला आला की कुळ पावन होतं, कुळ पावन असेल की वैष्णव जन्माला येतो. कधी कधी अपवादही ठरला जातो. 16.5 वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी वैष्णव व्हावी, कुळाचा उद्धार व्हावा. तुकोबारायांचं कुळ पावन आहे म्हणून तुकोबा जन्माला यावे, अवतार नामयाचा. ज्ञानोबारायांचा विचार केला तर ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानगुडगम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने दिदले माझ्या हाती. कुणीतरी दिलंय, परंपरेनं आलंय. आदिनाथ गुरु मच्छिंद्रतयाचा, मच्छिंद्राने बोध गोरक्ष वळला, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. It is धन्य माता पिता.
आता मायबाप जन्मजातच आहेत असंही नाही. आमच्यासाठी मायबाप कसं, विठ्ठल कुळीचे विठ्ठल वीत गोत विठ्ठल माय बाप चुलता, माऊलींचं वर्णन आहे. तू गुरुबंधू पिता, तू आमची इष्ट देवता, तूही सदा रक्षदा आपदी आमोत आहे. माय बाप बंधू सर्व तुझंच विठ्ठला, कारण आम्हाला माहीत आहे आमचं रक्षण तूच करतो. मागे पुढे उभा राहे आली आघात घालून या भार राहिलो निरविले संती. पण कसं आहे ना, ते मायबाप कळायला जन्मदाते मायबाप वैष्णव असणं गरजेचं आहे. माय अवघड झालं आजची परिस्थिती. तुमची लेकरं बंगला बांधणार ह्याची गॅरंटी मी देते बरं का. तुमची मुलं बंगला बांधणार लिहून देते, पण त्या बंगल्यात तुम्हाला ठेवणार नाही, लिहून देते. त्याचं कारण आहे, अरे विहिरीत नाही तर पवऱ्यात कुठून येणार आहे? आ अगं पहिलं लेकरू आईकडे दिलं की शांत बसायचं, आता लेकरू आईकडे दिलं तरी ग बसत नाही. कधी ग बसत? बोलत जा. हा हुशार आहे की तुम्ही. असं आईची जागा जर मोबाईल घेत असेल तर काय दुर्दैव त्या मातृत्वाचं म्हणावं. आ काय हार त्या आईपणाची. पहिलं लेकरू आई लांबून दिसली तरी रडायचं, शांत बसायचं, पळत पळत जाऊन आईला मिठी मारायचं. आई कामात गुंतलेली, डोक्यावरून हात फिरवला, गपरे बाळा म्हणलं तरी पोरगं शांत बसायचं. आता आई किती बी दमलेली असू द्या, जवळ आई मोबाईल देत नाही, कार्ट गप्पच पडत नाही. त्याचं कारण ती आहे, तुम्ही मालिकेत गुंतली आहे मग ते आता ते गुंतणारच आहे महाराज मोबाईलमध्ये. आई बाप कूस शुद्ध बीजा पोटी फळे. उगाच शिवरायांचं शिवचरित्र नाहीये दादा, इतिहास साक्ष देतो. काय कूस होती माझ्या मासाहेबांची. धन्य धन्य थोराई शिवराया चिताई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाऊला.
टाळी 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 मायवा. काय कूस होते माझ्या मासाहेबांची. कोण राजमाता, कोण राष्ट्रमाता, कोण जिजाऊ. पुण्याच्या मातीमध्ये बापांना नांदवायला पाठवलं. बाप लखोजी जाधवांची कन्या सिंदखेड राजाचा जन्म. त्या माय माऊलीनं नवऱ्याच्या घरी यावं, नवरा निजामाच्या हाताखाली काम करतोय. यांचं स्वप्न आहे, जे माझ्या नवऱ्यानं भोगलं ते माझ्या लेकराला आणि पुढच्या पिढीला भोगायचं नाही. तटस्थ उभा आहेत मासाहेब जिजाऊ. ज्या मातीमध्ये सासर आहे, ज्या मातीमध्ये नांदती आहे, ती माती पावन करायची आहे. लोक पुण्याच्याच मातीमध्ये स्वतःची माती पिकवायला घाबरतायत. रायारावानं गाढवाचा नांगर फिरवलाय आणि सांगितलंय, जो कोणी माती पिकवल त्याच्या कुळाचा निर्वंश होईल. निर्वंश याचा अर्थ पुढची पिढी होणार. निर्वंश याचा अर्थ लेकरू टिकणार, कुळाचा नाश होईल. जसं गांधारी मातेनं कृष्णाला सांगितलं होतं की तू माझ्या कुळाचा नाश केलास, तुझ्या कुळाचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शेवटचा पुत्र पांडवाचा परीक्षित राजा. त्याच्यानंतर कुळ पुढं चाललं. निर्वंश याचा अर्थ कुळ संपवणं. अंधश्रद्धेचं बीज रोवलं या मातीमध्ये. आपलीच माणसं आपलीच माती पिकवायला घाबरवायला लागली. जिजाऊंना कळलं, अंधश्रद्धेच्या भरडावाखाली ही माणसं आपल्या स्वतःची स्वार्थाची, आपल्या स्वतःच्या लाचारीची पोळी भाजून घेत. सांगितलं, अरे व्हायचं काय होऊ द्या ते, स्वतःची माती पिकवायला घाबरवू नका. 3.5-4 वर्षाचं लेकरू छत्रपती शिवाजी महाराज हाताला धरले मासाहेबांनी आणि ज्या मातीतनं रायारावानं गाढवाचा नांगर फिरवला त्याच मातीतनं सोन्याचा नांगर फिरवला आणि सांगितलं, होऊ द्या माझ्या वंशाचा निर्वंश झाला तर, अरे मिटू द्या माझं कुळ मिटलं तर, माझ्या एकटीचं लेकरू मेलं तर वाईट वाटणार नाही, पण पुढची पिढी आनंदानं आणि स्वाभिमानानं जगली पाहिजे. जिजाऊचं स्वप्न आहे. एकुलतं एक लेकरू हाताला धरून नांगर फिरवला दादा. माणसांना बळ यायला लागलं. अहो एक बाई आपल्यासाठी स्वतःच्या पोराचा जीव पणाला लावती, आपण तिच्या पाठीमागं उभं राहणं आई जगदंबेच्या पाठीमागं उभं राहण्यासारखं आहे. माणसं यायला लागली, माती पिकवायला लागली, पण दोघं चौघ जिजाऊ मासाहेबापाशी येऊन म्हणले, आऊसाहेब अहो बळ भेटलं शब्दाने, पण पैशाचं काय? सगळ्या गोष्टीचं स्वांग घेता येतं या आऊसाहेब, पण पैशाचं स्वांग घेता येत नाही हो. अहो या निजामानं, या आदिलानं, अरे या मुघलांना आमच्या टाळूवरचं लाणी लोणी सुद्धा चाटू चाटू खाल्लं या. अहो आमच्या झोपडीत लेकरं तर आहे ती, पण पोटाची खळगी भरायला अन्न नाही. अहो आम्ही यांची गुलामी केली तर आम्हाला खायची मुभा आहे, आम्ही जर यांची गुलामी केली नाही तर आमच्या लेकरांचा जीव जाईल. अहो कसं आहे अहो साहेब, माती पिकवायची म्हणताय, पण ही माती पिकवायला बी बियाणं खत कुठून आणायचे अहो साहेब? अहो भाकरीची पंचायत आमच्या सारख्याची. अहो साहेब तुमच्या शब्दानं बळ आलंय खरं, तुमच्या शब्दानं बळ आलंय खरं, पण पैशाचं काय?
या महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था शेतकऱ्यांच्या हितार्थ एका बाईनं उभा केली. आता सगळ्या पतसंस्थेचे चेअरमन पुरुषच आहेत, पण त्यांना जाऊन सांगा पहिली पतसंस्था एका बाईनं उभा केली आणि त्या आदिशक्तीचं नाव राजमाता जिजाऊ होतं आणि त्या पतसंस्थेचं नाव स्वराज्य.
हो हो होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दिन दुबळा नव्हता होवाली, दिन दुबळा नव्हता होवाली.
हेच उभा टाकलेली पतसंस्था शेतकऱ्यांना जे आपण लोन म्हणतो ना, शेतकऱ्यांना मुभेवर दिलं जायचं बी बियाणं, खत, नांगर, बैलजोड्या, बैलगाड्या, पण याचं व्याज पैसा नव्हता. जिन्नसच्या बदल्यात जिन्नसच घेतला जायचा म्हणून शेतकरी मरत नव्हता. जिन्नसच्या बदल्यात जिन्नसच घेतला जायचा. बैलगाड्या नेल्यात तर त्या बदल्यात व्याज म्हणून बैलगाड्याच द्यायच्या, पैसा द्यायचा. मग कौतुक आहे मला राजाचं, कौतुक मला मासाहेबांचं, कौतुक मला शिवशाहीचं. कालही शेतकरी मरत होता, आजही शेतकरी मरतो, उद्या मरणार नाही याची खात्री द्याल का दादा? अरे कौतुक आहे मला राजाचं. 375 वर्षापूर्वीचा काळ आहे. या शिवरायांच्या काळात एकही शेतकरी गळ्याला फास लावून मेला नाही म्हणून कौतुक आहे मला शिवशाहीचा. झाली पतसंस्था उभा. आता लोकांकडे बळाच्या बरोबर पैसाही यायला लागला. लोक कमवायचे आणि व्याजानं जिन्नस द्यायचे, आपलं पोट भरायचं आणि तोटाही होत नव्हता. सुरू झाली हिंदवी स्वराज्याला सुरुवात. या राजमाता जिजाऊ. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दिन दुबळ्यांना नव्हता खुवाली. होती जिजाईला कंद झाला शिवाद संत, होती जिजाईला गंध झाला शिवाद संत, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाई, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला,
मानाचा जिजाऊया, मुजरा मानाचा, मानाचा जिजाऊया,
अरे मुजरा मानाचा, मानाचा जिजाऊला,
मानाचा, मानाचा जिजाऊया, मुजरा मानाचा, मानाचा जिजाऊया,
मुजरा मानाचा, मानाचा जिजाऊला.
मानाचा, मानाचा जिजाऊया.
स्वराज्य जननी, राष्ट्रमाता, वीरमाता, राजमाता मासाहेब जिजाऊ की. कधी कधी बायकाचं बी कौतुक करीत जा, नुसती तोंडाकडे बघत जाऊ नका ना. शिवराय म्हणलं की जय म्हणतात, ज्यांनी शिवराय घडवले त्यांच्या नावाने पण म्हणत जा ना जय बी. लय ताकद आहे आमच्या, तुम्हाला वाटतंय उग. लय गोड आहे ग बाया तुम्ही, लय गोड आहे. नांदुरकीच्या बाया तुम्ही तर लय गोड आहे गे. आई शपथ तुमचं तोंड सोडलं ना तुम्ही लय गोड आहे गे. माझ्या आईची घेतली ना म्हणून तेवढं खरं बोलावं लागलं महाराज बरं का. माय लय गोड माय, तुम्ही लय गोड आहे. आई शपथ आपण लय गोड आहे. ते बाकीचं जाऊ द्या, पण आपल्या इतकी ताकद कोणात नाही. उगाच धर्मशास्त्र सांगत नाही, यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रीचा सन्मान तिथे भगवंताचा वास आहे. लय गोड आहे माया. आणि अधिकार अगं नुसता संसार सामर्थ्यानं करावा, योग्य दिशेनं वाटचाल असावी, संसार सांभाळायची ताकद असावी. अगं काय ताकद, माझ्या तुकोबाची बायको जिजाऊ, दोन जिजाऊ झाले बरं का महाराष्ट्रात. एका जिजाऊन हिंदवी स्वराज्याला पुत्र दिला म्हणून हिंदवी स्वराज्य उभा टाकलं, एका जिजाऊन परमार्थाला नवरा दिला म्हणून परमार्थाचा कळस उभा टाकला. दोनही जिजाऊ तेवढ्याच सामर्थ्यवंत होत्या. तुकोबाराच्या बायकोचं नाव जिजाऊ, दोन होत्या. नाव चुकली असली तर तुम्ही म्हणचाल कसं काय दोन होत्या. त्यांनी दोन केलत्या, पण चूक त्यांची नाही. आईबाप म्हटलं पहिलेलं लेकरू होत नाही दुसरी कर, पण देव किती परीक्षा बघतो बघा, दुसरी केल्यावर पहिलेलं लेकरू झालं. देव बी लय माझ्या बघतो महाराज बरं का. मग तुकोबारांना दोन बायका झाल्या, पण दोनही तेवढ्याच गोड, दोनही तेवढ्याच सामर्थ्यवंत. ती तुकोबारांची दुसरी बायको जिजाऊ. पायात काटा रुतला तिच्या पायात. तुकोबारायला भाकरी दिल्याशिवाय कधी भाकरी नाही खाल्ली महाराज तिने. कुठे असायचे तुकोबा माहित नसायचं तिला. प्रत्येक चौकात उभा टाकायची, वाटेला कान लावायची, ज्या वाटेतनं विठ्ठल विठ्ठल असा जयघोष येईल त्या वाटेनं जायची. अधिकार काय माझ्या तुकोबांचा, ज्या मातीहून चलायचे ते रोज सुद्धा माझ्या पांडुरंगाचं नामचिंतन करायचं, त्यांना तुकोबा म्हणावं. दादा जिजाऊ त्याच वाटेनं जायच्या, त्याच डोंगरावर तुकोबा असायचे, भाकरी खाऊ घालायच्या तुकोबांना आणि मगच घरी येऊन स्वतः भाकरी खायच्या. जिजाऊंच्या पायात काटा रुतला, जगाच्या मालकाला सहन झालं नाही. विश्वाच्या मालकानं, चैलोक्याचा नाथ आहे, अखिलकोट ब्रह्मांड चालक आहे, जगाचा बाप आहे, पंढरीचा राजा आहे, द्वारकेचा राजा आहे. अहो तो का साध आहे का दादा? अहो त्या जगाच्या मालकानं ज्याच्या चरणाच्या स्पर्शासाठी अख्खं जग व्याकुळ आहे, त्याच्या चरणाच्या स्पर्शासाठी योग याग विधी व्रत वैकल्य, अहो मोठे मोठे तपस्वी तळमळतात. त्या पांडुरंगानं स्वतः जिजाऊचा पाय हातात घेतला, स्वतःच्या मांडीवर ठेवला आणि काटा दिसतोय का बघतोय. शेतकरी ना तुम्ही, नांदुरकीकर, बोलत जा बरं, तुम्ही मुद्दाम करताय का? मगापासून म्हणे ना आता बोलन, पुन्हा बोलन, पुन्हा बोलन, मुद्दाम करताय? काही काही माणसं मुद्दाम करतात, त्यांना महाराजाची जिरवायची असते.
kirtan झाला मित्राला म्हणणार लय ज्ञान शिकवीत होती, लय बोलत होती, अक्का मंडप बोलला, पट्ट्या बोललाच नाही. ॲटिट्यूड कशाचा रे दाद्या? 7 कोटी घर सोन्याची आहेत रावणाची. किती? 7 कोटी. बरं का धोंड्याचा महिना, 7 कोटी. एका घराची एक चौकट 22.5 क्विंटल सोन्याची आहे. रावणाच्या एका घराची एक चौकट 22.5 क्विंटल सोन्याची. तुलसी रामायणामधलं वर्णन आहे. अर्धा तोळा घातला तुमच्या सासऱ्यानं तुम्हाला गेल्या वर्षी, तरी तुम्ही आणि तुमची बायको महिनाभर स्टेटस ठेवीत होते, लाडाचा जावाई गेला सासरवाडीला महिनाभर अर्ध्या तोळ्यावर. 22.5 क्विंटल एक चौकट, 3,500 ते 4,000 चौकटी असणार एक घर, अशी 7 कोटी घर सोन्याची रावणाची. अरे पैसा सोडा, सत्ता ऐका. 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, नवग्रहाच्या पायऱ्या कुबेर राखणीला, गाढव वळी गजानन सटवी करी बाळांतपण. ही सत्ता आहे रावणाची. पण सत्य मान्यच करावं लागेल. रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय मोक्ष नाही, हे अटल सत्य वारकरी संप्रदायाचं. अव तसल्याला भजन करायला लागलं. अय गुलाबाच्या बागा, काय 1.5-2 एकर गुलाबाची बाग, <laughs> ती बी जाईन भजन करीत जा. नीट न्यायचा असेल ना गुलाब जागेवर तर जरा हृदयाचा गुलाब करून जगाच्या मालकाच्या चरणावर ठेवा, म्हणजे नीट राहीन. पुन्हा म्हणतो माहिती त्याला भाव आला आणि मला आलाच नाही. येड्या तू भजन कर, म्हणजे त्याला आणि तुला संकटच येईन महाराज, हे की नाही? 2 BHK पण भलता माझो. पण कशाच करावा रे? ज्ञान नावाची गोष्ट नाही, ताकद आपल्याकडे नाही, सत्ता विचारच करू नका. माझ्या जगाच्या मालकाच्या सत्ता ऐकल्या ना, माझ्या संतांच्या सत्ता ऐकल्या ना, उभारीला ध्वज तीही लोकावरी, ही सत्ता माझ्या ज्ञानोबांचे. अधिकार जयाच्या द्वारी, सोन्याचा पिंपळ अंगी आयसे बळ. काय ताकद हो? काय पैशाचं घेऊन बसले? माझ्या आईच्या दारात सोन्याचं झाड आहे, विचार करा घरात किती असन माझ्या आईच्या म्हणजे ज्ञानोबाच्या. हा, ज्यांचा अभंग आहे ते काय गरीब आहे का? सेवा करायची म्हणतात म्हणजे गरीब आहेत? 65 लाखाची सावकारकी तुकोबारायांची, आत्ताचे नाही, 375 वर्षापूर्वी. आत्ताचे 10 लाख म्हणजे तवाचा रुपया, अशा हिशोबानं 65 लाख. Think about it. 25 बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या, जेव्हा कर्जपत्र इंद्रायणीत बुडवायची ठरवली होती. किती बैलगाड्या? 25. एका कागदावर 100 ते 200 एकरी जमिनी घाण होत्या तुकोबाकडं, एका कागदावर. अशा किती बैलगाड्या? 25. नांदुर्कीकर किती? हा सांगा पप्पाला, 25 होत्या म्हणाव.
बुडवल्या इंद्रायणीत. अरे संत कळल्याशिवाय माणुसकी कळणार नाही, संत कळल्याशिवाय अधिकार कळणार नाही, संत कळल्याशिवाय सत्ता कळणार नाही, संत कळल्याशिवाय संपत्ती सुद्धा कळणार नाही. अहो या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो वारकरी संप्रदाय.
धन्य तुकोबा समर्थ, हो धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ. ज्यांनी केला हा पुरुषार्थ, ज्यांनी केला हा पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, हो धन्य तुकोबा समर्थ.
ज्यांनी केला हा पुरुषार्थ, काय अधिकार त्या माणसाचा दादा. अनगड शहा नावाचा एक फकीर तुकोबारायांविषयी एक दोहा लिहितात, तुका तुका से तुकाराम दो अंग एक नाम. राम आणि तुकाराम यांच्यात फरक नाहीये. मित्र म्हणते रामापेक्षा तुकाराम श्रेष्ठ आहे. युक्तिवाद काय सांगाल अनगड शहा? तेव्हा अनगड शहा द्वितीय चरणामध्ये सांगतात, एक का सेतू भंग हुआ, एक का सेतू अभंग. एकाचा सेतू भंग तरी झाला, पण तुकोबारायांचा गाथा नावाचा सेतू आजही तारायची ताकद माझ्या तुकोबांमध्ये. अहो तुकोबांनी गाथा तारला यात काय नवल आहे, गाथ्यानी आमच्यासारखे मूर्ख तारले काय नवल आहे. तयाचा हरिक सोपं नाही हो. आजच्या पिढीला ज्ञानोबा तुकोबा कळलं पाहिजे. जी बायोलॉजी, जी केमिस्ट्री, जी झूलॉजी तुम्ही आज शिकता ना, MBBS, MD, BHMS, agriculture, कुठलीही गोष्ट एकदा ज्ञानेश्वरी वाचा. Art, commerce, science, polytechnical, mechanical engineering, computer engineering, काही करता तुम्ही आयुष्यात, व्यापार, संसार, राजकारण, शेती, काही करताय, एकदा ज्ञानेश्वरी वाचा. विश्वातला असा एकही प्रश्न नाही त्याचं उत्तर माझ्या विश्वमाऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये नाही. ती ज्ञानेश्वरी आहे. वाचा एकदा. या बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी सायंटिस्टने लावला, कुठल्या तरी पाश्चिमात्य, मी नावही लक्षात ठेवत. 750 वर्षापूर्वीचा काळ आहे ज्ञानोबारायांचा. कितीचा? 750 वर्षापूर्वीचा. वय वर्ष 16 माझ्या माऊलींचं. ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन आहे, उदकाचे नि आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, तया विजू माझी असे सलील काही. उदक याचा अर्थ पाणी, आवेशे म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होते. हे ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं, याला सायन्स म्हणायचं, आणि ह्या शिकवतो त्याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. चाचोचणी सांडस आहे, खंडी जपाय पाणी राजहंस आहे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, म्हणून तर आम्ही म्हणतो जो असे जागता, ज्याला मूळ कळालं त्याला फळ काय अवघड आहे. सर्व सुकृताचे फळ मी, पण कळलं पाहिजे मूळ काय. जाई न गे माय, कारण मूळ कुठलं आहे जनाई सांगतो बघा. जाते माहेराला, जाते माहेराला, माझ्या मुळाच्या घराला, माझ्या मुळ्याच्या घराला जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला.
जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला.
आपण म्हणताना असं म्हणतो, ग बाई बाई जाते ग माहेराला, ग बाई बाई जाते ग माहेराला. कोणतं माहेर? जाईन गे माय भेटेन माहेरा.
या पंढरपुरा आपुलिया
हे मूळचं घर आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते आधी रचिली पंढरी मग वैकुंठ.
पंढरपूर नगरी.
हा अधिकार जगाच्या मालकाचा आहे. अहो, तिथं गेल्यावर सर्व सुकृताचे
फळ
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरीच्या तीरी, आहे भीवरीच्या तीरी.
हा.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरीच्या तीरी, आहे भीवरीच्या तीरी.
बाप आणि आई माझे विठ्ठल, काय अधिकार बघा हो. म्हणून माझी विनंती आहे, जो जागला, जागा राहणं वेगळं, जागरण आलो जागरणा हरीच्या जागरणा, जो जागरणात आला तो जागला. आमचे सगळे धुंदावलेले दादा, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा.
खऱ्या देवा.
मग आम्हाला कळत नाही आमचं कुठंतरी चुकतंय. अहो काय सांगावं, पिढ्यानं पिढीच परमार्थ नाही, आम्ही तरी कुठे शाणे होणार आहोत. मग आम्हाला कळतंय या वयात जर ज्ञानोबा तुकोबा समजून घ्यायची आत्मीयता आहे, ओढ आहे, प्रेम आहे, आवड आहे, त्याचं कारण आहे. अहो, आमच्यासारख्याला जमलं असतं का? करा विचार साधं सुधं. 22-23 वर्षाची पोरगी मी, काही एका पायावर उभा राहून तपश्चर्या केली काय वनात जाऊन? नाहीच की. लय उपास तापास, तब्येतीकडे जाऊ नका माझ्या, खाते मी, लागत नाही माझ्या अंगाला, खाते मी. काय काय बायका मला तोंडावर म्हणतात, तुम्ही टीव्हीत लय चांगल्या दिसत्या, समोर लय किरकोळ आहे, ती टीव्ही आहे. बऱ्यापैकी खोटच असतं तिथं. विनंती आहे, काय केलं ग माय? आणि विनंती, लई उपास तापासच्या भानगडीत पडायचं. हा, आपल्या वैष्णवामध्ये फक्त 29 उपास वर्षात सांगितलेत. 20 आणि 9 म्हणजे वैष्णव. 20 आणि 9, 20 प्लस 9 वैष्णव. कुठले 29 उपास सांगितले? त्यामध्ये 5 पर्व सांगितले. वामन जयंती, नरसिंह जयंती, रामनवमी, कृष्णाष्टमी, गोकुळाष्टमी आणि पाचवं थोरा थोर महाशिवरात्री. हे 5 पर्व वैष्णवाचे. आणि तुम्ही म्हणशाल 5 सोडून मग बाकीचे उरलेले 24 एकादशा. 24 काय एकादशी. महिन्यात किती एकादशी? 2. पंधरवाड्याची 1. वैष्णवाने हे 29 उपास केले, विषय संपला. लय बाकीची काळजी करायची नाही. विनंती माझी, हा चतुर्थी धरती दर तासाला पिंट्याला म्हणती बघ रे कॅलेंडर कवाय चंद्रोदय. अगं धरती कशाला? तुला जर तासाला चंद्रोदय बघायचा असतो तर धरतीच कशाला? हा ना, लय अवघड कारभार आहे. मग धरूच नको ना. तो गणपती बाप्पा सुद्धा वाट बघत असन, कवा मोदक करीती, कवा मोदक करीती, कवा करीती. नका ग माय, आत्मीयतेनं सगळं करा, काही गरज नाहीये. नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा. उपास करू करू हाडाची काढ झाली तुमच्या. माझ्याकडे बघू नका, माझी कीर्तनानं झाली ती. कशाला मारता ग? बरं उद्या तुम्ही आजारी पडलात, तुमच्या घरात दुसरी बाई येणार आहे का काम कराय? येणार आहे का? हा ती काय 4 आणतील, तुम्हाला खपणार आहे का? मग विनंती आहे ना, आपापलं शरीर सांभाळा. अगं लय ताकद आहे तुमच्यात माय, कशाला मरता उगा? जिजाऊच्या पायात काटा रुतला. आले का जागेवर तुम्ही? तुम्ही जागेवर आले का? हा येत जा येत जा महाराज, हे की नाही? आपा जागेवर आहे, चहा पाण्याला गाडी थांबत असते महाराज, हे की नाही? तुम्ही लक्षात ठेवायचं महाराज. हा विषयाकडे या. मग माय शेतकरी तुम्ही दादा? अहो कौतुकानं सांगत जा, मी शेतकरी आहे, मला स्वाभिमान आहे, मला अभिमान आहे, मी अवलाद शेतकऱ्याची आहे, कुठल्या श्रीमंत बापाच्या पोटी जन्माला आले नाही. कारण महाराज श्रीमंत अवलादीच्या घरी गेला तर कब्बर चहा भेटेल याची खात्री नाही. माझ्या बापाच्या दारात कुत्रं जरी गेलं तरी पोटभर भाकरी खाल्ल्याशिवाय दार सोडत नाही. विश्वास आहे मला, कौतुक आहे मला, मी शेतकऱ्याची पोरगी आहे. कौतुकानं सांगत जा शेतकरी आहे. नाही या वर्षी पिकलं पुढच्या वर्षी पिकेल, अरे नाही पिकलं इकून खाईन, पण क्वार्टरीसाठी आणि कुंबडीसाठी साहेब साहेब तर करीत नाही. स्वाभिमान आहे ना माझ्याकडे, बोलत जा ना दादा. शेतकरी शेतकरी ना तुम्ही? हा आता शेतकऱ्याच्या पायात काटा रुतणं काही नवल एक दादा? नाही, पायात काटा रुततोच. आता तुम्ही गुलाबाचे म्हणले तुम्हाला तर रुतत असेल, हे की नाही? हा रुततोच महाराज बरं का, पायात काटा रुततो. आता पायात शेतकऱ्याच्या काटा रुतल्यावर शेतकरी काही पाण्यानं बघतो का? हा, कसा बघतो? कसा बघतो? थुक्यानं. तिथं काही हायजीन वगैरे मेंटेन करायचं नसतं, लाजायचं नाही, प्रत्येक जण थुक्यानंच बघतो महाराज बरं का. हा मग आता एका थुक्यात काटा दिसतो का? दोन चार वेळा तरी मागं पुढं करावंच लागतं महाराज बरं का. तसंच महाराज जिजाऊच्या पायातला काटा जगाच्या मालकानं थुक्यानं बघितला. तेच बोट तोंडात, तेच बोट पायाला, तेच बोट तोंडात, तेच बोट पायाला. सरपंचानं केलं पण सरपंचिनीला लईच राग आला.
सरपंचीन म्हणली, अहो गावचं सरपंच आहे तुम्ही, अशी काही कामं करता का? तुमच्या गावातलं नाही, मी जगाच्या मालकाचं सांगते महाराज. जगाचा सरपंच आहे तो. राग रखमाई मातेला आला. कुणाला आला? आणि देवाला रखमाईचं ऐकावं लागतं बरं का. देव सुद्धा बायकोचं ऐकतो, फक्त कसं असतंय, मोठ्याचं झाकतंय ना बारक्याचंच उघडं पडतंय महाराज बरं का. देव सुद्धा बायकोचं ऐकावं, त्यात काय नवल असते. काय लागतं रे दादा बायकोला? हा, आयुष्यभर एवढं कष्ट करती, मरमर मरती, काय लागतं तिला? दोन शब्द प्रेमाचे. का ग माय, सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं बोलावं, गावानं हिनवावं ग, फक्त नवऱ्यानं मनावर राहते. कशाला टेन्शन घेते, मी आहे ना बाई, आनंदानं संसार करते. खरं का खोटं ग माय? नांदुरकीच्या माय मावल्या, खरं का खोटं ग? हे ग ए मागच्या, खरं का खोटं ग? अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला एवढी बऱ्या विचारते ग, नाही तर कशाला विचारलं असतं, माझी मला अक्कल आली असती ना. तोपर्यंत मला सांगा, खरं आहे का खोटं आहे ग माय? नाही, कोण चांगलं पाहिजे ग माय? माय कोण चांगलं पाहिजे ग? नवरा चांगला पाहिजे. ऐक जरा, ऐक ऐक जरा, का होतं, नवरा चांगला पाहिजे रे. दोन शब्द प्रेमानं बोलायचं. मी कशाला म्हणू? माऊली म्हणतात, जरी सख्याचा जिवाळा बाय सासरवासच आहे. प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सासरवास सहन करते. मग महाराज काय दोन शब्द प्रेमानं बोलायचे आहे की नाही? मी असंच कीर्तनात म्हणलं, एक माणूस घरी गेला, बायकोला म्हणलं वाढ जेवायला. बायकोनं जेवाय वाढलं, ताटावर बसला, एक घास खाल्ला आणि बायकोला म्हणलं वा वा काय भाजी केली वा, आजपर्यंत तुझ्यासोबत संसार केला पण आज सारखी भाजी झाली नव्हती वा, कुठे तुझा हात वा. बायकोनं दरवाजा लावून हाणला. गुरुजी इतका मारला, इतका मारला, नवरा म्हणला ताईकडेही बघतो हिच्याकडेही बघतो. ताई म्हणले दोन शब्द गोड बोल म्हणून गोड बोललो म्हणला, मार मार मारलं, रोज शिवे तरी द्यायची, आज झाडून हाणलं. का ग मारलं म्हणला? बायको म्हणली आयुष्यभर तुमचा संसार सांभाळला, या हाताने करून खाऊ घातलं, घरदार आई बाप बहीण बहीण सगळे एकटीने सांभाळले, एवढं सगळं सांभाळलं, आयुष्यात कधी तोंडातून एक गोड शब्द नाही. आज पहिली बार शेजारणीच्यातनं भाजी आणली होती. याचा साधा सिद्धांत आहे. ऊर्ध्व मूलमद शाकम अश्वत्थम प्राहुरयम छंदांस्य पर्णानि अस्तमवेद सवेदवी. संसाराचं झाडच उलट आहे. जमिनीत फांद्या आकाशात मुळं, याची फलप्राप्ती सुखाची लागेल असं शक्यच नाही आहे. पण याला सुद्धा अवघाची संसार सुखाचा, फक्त हित कळलं पाहिजे. जाई न गे माये, हे हित आहे, हे आम्हाला सुखावत आहे. कळतंय या विषयाकडे. रखमाई मातेला राग आला, देव ऐकतो रखमाईच. नामदेवरायची बायको राजाई देव काही ऐके ना, रखमाईला गाराणं करते.
आहे रखमाबाई सांगा त्या विठ्ठला, आहे रखमाबाई सांगा त्या विठ्ठला, विठ्ठला वेडा झाला नामा तुम्हा पायी, तुम्हा पायी वेडा.